मेंढपाळाच्या पोरानं युपीएससी परीक्षेत फडकवला यशाचा झेंडा बिरदेव डोनेनं पटकावली देशात पाचशे एक्कावन्न रँक इच्छाशक्तीच्या जोरावर कोणतीही गोष्ट साध्य करता येते जर तुमच्या मनात दृढ इच्छा असेल तर तुम्ही यश मिळवू शकता पण त्यासाठी दृढ संकल्प आणि ध्येयपूर्तीसाठी कठोरपणे काम करण्याची तयारी लागते याच एक उदाहरण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एमगे येथील बिरदेव सिद्धापाट डोणे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या निकालात बिरदेव याने देशात पाचशे एक्कावन्नावी रँक मिळवली आहे वडील मेंढपाळ घरात कोणतीही सुविधा नाही शिक्षणाचं वातावरण तर दूरची गोष्ट पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचं स्वप्न होतं आणि अखेर बिरदेव सिद्धाप्पा डोने या मेंढपाळाच्या मुलानं ते पूर्ण केलं बिरदेव यांनी मिळवलेलं हे यश समाजापुढं प्रेरणादायी ठरणार आहे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या निकालात बिरदेव याने देशात पाचशे एक्कावन्नावी रँक मिळवली आहे निकाल समोर आला त्यावेळी बिरदेव आपल्या आई वडील यांच्यासह बेळगाव परिसरात बकरी चरण्यासाठी गेला होता बिरदेव सिद्धाप्पा डोणे यांचं बालपण डोंगर दऱ्यांमध्ये मेंढ्या चारत कधी उघड्यावर अभ्यास करण्यात गेलं मेंढ्या पाळण्यात आणि त्यांचा सांभाळ करण्यात मोठी आव्हान आहे आणि त्यापेक्षा मोठं काहीतरी केलं पाहिजे यासाठी त्यांनी मेहनत घेतली स्वतःच्या आयुष्याला दिशा द्यायची आणि गावकऱ्यांचा अभिमान वाटावा असं काहीतरी घडवायचं आणि आपल्या माणसांच्या समाधानासाठी काहीतरी करायचं असं त्यानं ठरवलं होतं गावातील शाळेत प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं दोन खोलींचं घर अभ्यास करायला जागा नसल्यानं गावातील मराठी शाळेच्या वरांडात तो अभ्यास करायचा तिसऱ्या प्रयत्नात मिळवलं यश सुरुवातीपासून स्पर्धा परीक्षेचं वेळ असल्यानं त्यानं सुरुवातीस दोन वर्षे दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करत होता त्यानंतर तो पुन्हा पुण्यात आला तिथं सदाशिव पेटेमध्ये अभ्यास करू लागला त्याने आतापर्यंत दोन वेळा ही परीक्षा दिली होती पण त्याला यशानं हुलकावणी दिली होती पण जिद्दीनं त्याने मागील वर्षी पुन्हा परीक्षा दिली आणि यामध्ये उज्ज्वल यश मिळवत त्याने देशात पाचशे एक्कावन्नावी रँक मिळवली कुटुंबाचं अर्थकारणच या भटक्या जीवनशैलीवर अवलंबून असल्यानं तोही मेंढ्यांच्या मागे दिवसभर वनवन भटकत होता मात्र मंगळवारी दुपारी केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला आणि या वनवन भटकणाऱ्या पोराला शोधण्यासाठी यमगे कागलसह कोल्हापूर जिल्ह्यातील मान्यवरांची अक्षरशः धांदल उडाली मेंढ्यामाग दमवून भागून थकलेल्या या पोरानं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नावी रँक पटकावत आपल्या चंद्रमौळी झोपडीवर यशाचा झेंडा फडकवला अशाच नवनवीन साठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद